तरडगाव येथील अंजली कृषी पर्यटन केंद्रास महात्मा फुले हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सासवडची सहल दाखल. फलटण तालुक्यातील महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास मान्यता प्राप्त फलटण तालुक्यातील पहिले सुप्रसिद्ध अंजली कृषी पर्यटन केंद्रास अठरा जानेवारी रोजी महात्मा फुले हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सासवड येथील विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका या ठिकाणी दाखल झाल्या. या पर्यटन केंद्रातील सुखसोयींचा आनंद मनसोक्त घेऊन दुपारी भोजन करण्यात आले. उन्हाळ्याची चाहूल सुरू झाल्याने विविध जिल्ह्यातील शाळा, कॉलेज व इतर संस्था, बचत गट आदींनी या ठिकाणी एक वेळ अवश्य भेट द्या, असे आवाहन महिला उद्योजिका धनश्री गायकवाड यांनी केलंय. Khabar gavakdchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
श्रीराम एज्युकेशन सोसायटीचे महात्मा फुले स्कूल सा- ज्युनियर कॉलेज सासवड च्या प्राचार्य सौ काकडे एस जे मॅडम आहेत. इथं अंजली कृषी पर्यटन केंद्राला भेट आम्ही दिली. अ, माझ्या शाळेतील सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक इथं भेट देण्यासाठी आलेले आहेत. तिथं आम्हाला भरपूर व्यवस्थित सगळं सुविधा प्राप्त झालेल्या आहेत आणि त्यामुळं आम्ही इथून समाधानी होऊन अ, इथून जात आहोत. धन्यवाद.
आणि माझे सहकारी श्री आडके सर आणि श्री खताळ सर आणि सौ पुरी मॅडम, सौ प- शिंदे मॅडम आणि आमच्या शाळेच्या प्राचार्य आदरणीय सौ काकडे मॅडम यांनी या ठिकाणी श्री महात्मा फुले हायस्कूल सासवड या ठिकाणाहून अंजली कृषी पर्यटन केंद्र तरडगाव या ठिकाणी आम्ही आज वनभोजन आणि पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तरी या ठिकाणी स्विमिंग टँक, जेवणाची उत्तम सोय आमची केलेली आहे. त्याचबरोबर सैन्यामध्ये प्रशिक्षणासाठी आवश्यक असणारं प्रशिक्षणसुद्धा या ठिकाणी मुलांनी घेतलेले. त्याचबरोबर खेळाचं साहित्य या मा गा स श्री गायकवाड सर यांनी आम्हाला उपलब्ध करून दिलं आणि अतिशय मुलं आनंदित आहेत.
मित्र हो, मी हेमंत गायकवाड, तरडगाव, अंजली कृषी पर्यटन केंद्र तरडगाव या ठिकाणी चालू केलेलं असून या ठिकाणी सतरा एकर क्षेत्रामध्ये शेतीविषयक माहिती आणि विविध फळबागा, फुलझाडे असे या ठिकाणी उभं केलेलं असून माझं तमाम सातारा जिल्हा आणि सगळ्या विद्यार्थ्या किंवा शिक्षक पालक यांना आवर्जून असं आवाहन आहे की आपण निसर्गाच्या सानिध्यात जर आपल्याला आनंद हवा असेल, अपेक्षित असेल आणि आपल्याला विविध खेळ किंवा ग्रामीण जीवनशैली, त्याचबरोबर swimming pool, rain dance, zip line, साहस क्रीडांगण, मचान अनुभव आणि उत्कृष्ट सकस असं सेंद्रिय जेवण या ठिकाणी आम्ही प्रत्येकाला, शिक्षकांना, विद्यार्थ्यांना देऊ करत असतो. त्याचबरोबर या ठिकाणी विविध असे खेळ आपण आयोजित करतो. या ठिकाणी गॅरंटी अशी आहे की आपल्याला प्रत्येक वेळेला समाधान शंभर टक्के मिळेल. आणि या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टींचा जे आता बोलायला गेलं तर एवढा सगळं बोलता येत नाही, कारण अकस्मात जर बोलायचं म्हटलं तर किंवा आपण एवढे प्रोफेशनल नाही आहे, पण एक खात्रीनं सांगतो की मी एक शेतकरी असून तरडगाव पंचकृषीत हे कृषी पर्यटन केंद्र उभं केलेलं आहे. तरी प्रत्येकाने या ठिकाणी येऊन निसर्गाच्या सानिध्यात आणि सेंद्रिय अन्नाबरोबर दिवस आपला पूर्णपणे एन्जॉयमध्ये घालवावा. तसंच अगदी म्हणायचं झालं तर वन डे पिकनिक स्पॉट निसर्गाच्या सानिध्यात आपण घालवू शकतो. आणि शाळेसाठी या ठिकाणी अशी एक माफक दरात म्हणजे सवलतीच्या दरात आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रवेश देत असतो. त्याबरोबरच दिवसभर मुलांचा आनंद घेण्याचा आणि निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्याचा एक डेस्टिनेशन आपण बनवलेला असून एक शेतकरी माणूस एका व्यवसायात पडत आहे, त्यामुळं त्या शेतकरी माणसाला सर्वांनी मिळून सहकार्य करावं एवढीच अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.